डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीवीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
मंत्री महोदय आबिटकरजी.
खरं तर हा विषय ज्या पद्धतीने इकडं आला, माझी थोडंसं त्यातलं ब्रीफिंग कमी आहे, परंतु मी एवढंच सांगेन की ज्या वेळेला मंत्री म्हणून मी काम करायला सुरुवात केली त्याच दरम्यान पेपरमध्ये किंवा इतर सगळीकडे सुद्धा बोगस औषधांबद्दल खूप चांगल्या, खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणे हे अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये दोन दुरुस्ती अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे, कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय.
झालं ना आता उत्तर आलेलं आहे ना, त्यांचं अजून होऊ द्या.
जे 2 मिनिटं. हा,
किती दिवसात करणार?
या प्रश्नाच्या अनुषंगानं जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जी आहे ती करता येईल. हा, अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.
हे किती दिवसात करणार हे मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई केली जाईल आणि त्याच्यामुळे.
भाऊंनी एक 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 काम करू, ही लक्षवेधी तशी आमच्या आरोग्य विभागाने FDAच्या संबंधानं असल्यामुळं एक बैठक आम्ही आरोग्य विभाग आणि आम्ही एक बैठक लावली.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.